नमस्कार, स्वागत आहे तुमचे शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील कांद्याची मोठी बाजारपेठ असलेल्या लासलगावमधील लिलाव मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत बंद राहणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठं आर्थिक संकट निर्माण होणार आहे. कांदा लिलाव प्रक्रिया बंद झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार असल्याची शक्यता आहे. मार्च एंडिंगचं कारण देत व्यापाऱ्यांनी लासलगावमधील कांदा बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. एप्रिलपासून लासलगावमध्ये लिलाव सुरू होतील, त्यामुळे शेतकऱ्यांकडे असणारा कांदा खराब होण्याची शक्यता आहे. लासलगाव बाजार समिती आवारातील कांद्यासह इतर शेतमालाचे भुसार लिलाव शनिवार दिनांक 23 मार्च ते सोमवार दिनांक 1 एप्रिलपर्यंत बंद राहणार असल्याचे आता तब्बल 10 दिवस शेतकऱ्यांना आपला शेतमाल विक्री करता येणार नसल्याने शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होणार आहे. शनिवार 23 मार्च रोजी चौथा शनिवार असल्याने व 24 मार्च रोजी रविवारची सुट्टी असल्याने लिलाव प्रक्रिया बंद होती, तर 25 मार्च रोजी रंगपंचमी असल्याने शेतमालाचे लिलाव बंद राहतील. मंगळवार दिनांक 26 मार्च ते 1 एप्रिलपर्यंत मार्च एंडचे कारण देत व्यापारी वर्गाने बाजार समितीला पत्र देत लिलावात सहभागी होणार नसल्याचे कळविले आहे. त्यामुळे शनिवार दिनांक 23 मार्च ते सोमवार दिनांक 1 एप्रिलपर्यंत असे तब्बल 10 दिवस लासलगाव बाजार समितीतील लिलाव बंद राहणार असल्याचे लासलगाव बाजार समिती प्रशासनाने कळविले आहे. तर या बाजार समितीतील कांद्यासह इतर शेतमाल लिलाव तब्बल 10 दिवस बंद राहणार असल्याने शेतकऱ्यांना आपला शेतमाल विक्री करता येणार नसल्याने शेतकऱ्यांची मोठी आर्थिक कोंडी होणार आहे.